दोडामार्ग तालुक्यात आरोग्याचा प्रश्न मोठा होता यावर पालकमंत्री नितेश राणे यांच्या प्रयत्नातून सुधारणा होताना दिसत असून लवकरच सुसज्ज डायलिसिस सेंटर कार्यान्वित होणार आहे याचे काम प्रगतीपथावर असून तालुक्यातील सध्या पस्तीस रुग्णांना याचा लाभ मिळणार असल्याचे दोडामार्ग भाजपा तालुकाध्यक्ष दीपक गवस म्हणाले तर लवकरच स्त्रीरोग तज्ज्ञही या ठिकाणी आपली सेवा देणार आहेत त्यांची नेमणूक झाली असून ते लवकरच आपला पदभार स्वीकारणार आहेत दोडामार्ग भाजपा शिष्टमंडळाने आज रुग्णालयात जात येथील अधीक्षक डॉ आकाश येडके यांच्याशी चर्चा केली यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला या भेटी भेटीप्रसंगी अध्यक्ष दीपक गवस यांसह कसई दोडामार्ग नगराध्यक्ष चेतन चव्हाण युवा मोर्चा अध्यक्ष पराशर सावंत उपनगराध्यक्ष देवीदास गवस शहराध्यक्ष राजेश फुलारी नगरसेवक रामचंद्र मणेरीकर युवा मोर्चा तालुका पदाधिकारी अंकुश नाईक शक्ती केंद्र प्रमुख सुनील गवस आदी भाजपा पदाधिकारी उपस्थित होते आपल्या आरोग्याचा प्रश्न हा होता म्हणून कमीत पस, कमी, कमी पस्तीस पर्शन डायलिसिस पेशंट होते आणि स्त्रीरोगतज्ज्ञ दोडामारमध्ये आपल्या आपल्याकडे उपलब्ध नव्हते ही गोष्ट आम्ही पालकमंत्री साहेबांच्या कानावरती घातली पालकमंत्री साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की लवकरात लवकर दोडामारमध्ये डायलिसिस सेंटर आणि स्त्रीरोगतज्ज्ञ येतील त्यामुळे आज आम्ही जेव्हा पूर्ण माहिती घेतल्यानंतर घेतल्यानंतर या महिन्यात डायलिसिस सेंटर सुरू होणार हो आणि आपले स्त्रीरोगतज्ज्ञांची ऑर्जर निघणार आहे त्यामुळे आम्ही पूर्ण दोडामारच्या होती नाही पालकमंत्री साहेबांचा आम्ही आभार मानतो कारण त्यांनी हा आरोग्याचा प्रश्न गांभीर्याने घेतलेला आहे आणि दोडामार्ग तालुक्या तालुका तालुकावासींच्या सेवेसाठी स्त्रीरोगतज्ज्ञ आणि डायलिसिस सेंटर सुरू केलेलं आहे सुरू करणार आहे जी दोडामार्गमध्ये रुग्णालयाबद्दल होणारी जी समस्या होती आणि रुग्णांचे जे काही विषय होते त्याच्यामध्ये प्रामुख्याने डायलिसिस पेशंट आणि दुसरे म्हणजे स्त्री स्त्रीरोगतज्ज्ञ ही जे विषय होते हे आतापर्यंत जे विषय कधी गांभीर्याने घेऊन कुणी सॉल्व्ह केले नव्हते किंवा त्याच्यावर लक्ष घातलं नव्हतं मी नितेश राणे साहेबांचं सा, पालकमंत्री आपले आहेत नितीश राणे साहेब त्यांचे मनापासून सर्व डोळामागच्या वसिने रुग्णांच्या वतीने व वा, डोळामागवासियांच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांचे हा प्रश्न गांभीर्याने घेऊन हा तडेस लावला आणि त्याच्या प्रश्नाचं आम्हाला सर्वांना उत्तर दिलं आहे आणि ते उत्तर म्हणजे एक दहा पंधरा दिवसात डायलिस डायलिसिस सेंटर पण सुरू होणार आहे व जे स्त्रीरोग तज्ज्ञ जे आहेत डॉक्टर आहेत ते डॉक्टर पण आता इकडे हजर होणार आहे त्याबद्दल मी स पुन्हा एकदा सर्वांच्या वतीने आपल्या नितेश राणे साहेबांचे मी पुनशा आभार व्यक्त करतो